हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? होपचं सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, आज व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल की काय व्लॉग आहे किंवा कोणत्या टॉपिकवरती व्लॉग असणार आहे. तर आज मी माझ्या स्वतःच्या कमाईतून म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये एक गोष्ट तर मनात ठेवली होती की मला माझ्या बाळासाठी स्वतःच्या कमाईतून काहीतरी घ्यायचं आहे आणि जी वस्तू घ्यायची होती तीच मनात होती, तीच डोक्यात होती आणि तीच घ्यायची होती मला. तर फायनली तीच सक्सेस झाली आहे. हॅलो एव्हरीवन, मी साक्षी शिंदे आणि मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर बघा, <clears throat> सुंदर अशा दिवसाला सुरुवात झालेली आहे, पण दुपार झाली आहे आत्ता, सकाळ नाही म्हणता येणार, दुपार झालेली आहे आत्ता. आणि आता मी व्लॉग स्टार्ट करते आहे कारण मी चाललेली आहे शॉपिंगला, खरेदीला. तिकडे आहेत पप्पा आणि पप्पा आता श्रीशाचं ते घेण्यासाठी तिला ते तयार करत आहेत. आणि आम्ही सगळेजण चाललो आहे बाहेर. संक्रांतीची पण शॉपिंग आहे, प्लस श्रीशासाठी आज एक खास आणि स्पेशल शॉपिंग श्रीशाची असणार आहे आणि मी स्वतः तिला काहीतरी घेते आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपली गाडी पण बाहेर आलेली आहे आणि आता आपण निघालो आहे. सो चलो. आज बाळ छान झोपलेला तर उठ. श्री घालते ना, घालू का? आणि बघा आता श्रीशीला आपण काढलेलं आहे पाण्यातून. मॅडम झोपलेले आहेत कारण तिला आत्ताच आंघोळ घातली त्याच्यामुळे ती झोपली आहे. पण गाडीमध्ये उठेल नंतर कवा वगैरे लागल्यानंतर किंवा शॉपमध्ये गेल्यानंतर ती उठेल, तिला उठवल. आता ती झोपलेली आहे बघा छान. थोडीशी ती रडेल. तर पुढच्या वेळेस घेते.
असं पूर्ण घे रे जरा.
कशी असते तुम्हीच सांगा, म्हणजे कशी घ्यावी लॉंग टाइम, कारण आता परमनंटच मुलींसाठी जास्त
किती वजनाचे पाहिजे? वजन किती आहे? हे आठ ग्रॅमचे. हे पण चांगलं आहे, टिकायला चांगलं आहे. हे चेन चांगले आहे, हे पण चेन चांगले टिकायला. सव्वा सात ग्रॅमचे, साडेसात, ते पण चेन आहे.
आणि ते मोठ्या गोलगड्याचे कितीपर्यंत जातील?
कुठली मोठी जाड.
ज्वेलरी, बांगड्या.
एक लाख. तर बघा, फायनली मी माझ्या बाळाला घेतलेली आहे चैन. खूप दिवसांची इच्छा जी मनात ठेवली होती ती आज फायनली पूर्ण झालेली आहे. आणि मी माझ्या बाळाच्या बाबतीत बघितलेलं स्वप्न आज पूर्ण झाले, तेही माझ्या स्वतःच्या कमाईतून. त्याच्यानंतर बघा, मम्मीने तिच्यासाठी वाळे बघायला गेलते आणि पैंजण, पण मग वाळे जास्त आवडले, कारण आत्ता तिला वाळे सुंदर दिसतील, कारण ती खूप पाय हलवती खेळताना आणि मम्मीला खूप आवडतं. तर मग मम्मीने तिला सुंदर असे वाळे घेतले आणि मम्मीचं अजून एक गिफ्ट बाकी आहे. तर त्याच्यानंतर बघा, आम्ही सगळेजण चाललो घरी रिटर्न. आता रिटर्न घरी गेल्यानंतर मग तुम्हाला मी पुढची सगळी स्टोरी सांगते. या दोन्ही गोष्टी घेतलेल्या यांच्या पाठीमागचं जे स्ट्रगल आणि ज्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला आता घरी गेल्यानंतर निवांत बसून असं बोलते.
केलंय की नाही का भाडं, कस्टमर.
तर चला, पहिले जाऊ आपण आपल्या घरी.
हो, कुठलं गार द्यायचा नाही ते ह्याला म्हणायचं आम्हाला पार्सल पाठव संपल्यावर. हा. तर ते हसतंय कसं बघ की.
पहिले कुठे तिथं मामडीला बघून मामडीला बघून.
बस लय गाड्यात बसू वाटते.
फायनली आत्ता न्यू इयरला पण ते झालं असतं, पण न्यू इयरला नको म्हटलं. आत्ता तिचं बोरनान आहे आणि मला तिला बोरनानला ते गिफ्ट करायचं आहे. सो तिचं बोरनानचं किंवा तिच्या पहिल्या संक्रांतीचं हे फर्स्ट गिफ्ट असणार आहे तिच्या मम्माकडून. तर पहिल्यांदा खूप छान वाटत होतं की जायचं आहे आणि तिच्यासाठी काहीतरी घ्यायचं आहे. तर <clears throat> म्हणजे एक वेगळीच फिलिंग असते ना. बघा ना, आपण एवढे दिवस पप्पांच्या पैशांवर आयुष करतो, परत लग्न होतं, परत सगळे हजबंड आपले सगळे लाड पुरवतात. पण जेव्हा आपण स्वतः कमवायला लागतो ना, तेव्हा मग घरात असं आपल्या आपल्या अपेक्षा वाढत जातात की बाबा आपण असं नाही तर असं करावं, तसं नाही तर तसं करावं. पण त्याच्यातून आपल्या ज्या आवडीच्या गोष्टी असतात ते राहून जातात. पण मग मी मनात पहिल्यापासून ठेवलं होतं की नाही का मला माझ्या बाळासाठी माझ्या स्वतःच्या कमाईतून काहीतरी घ्यायचं आहे तिच्यासाठी. माहीत नव्हतं तेव्हा तो असेल, ती असेल, कोण असेल माहीत नव्हतं. पण प्रेग्नन्सीपासून डोक्यात होतं की मला माझ्या बाळाला काहीतरी खूप सुंदर असं गिफ्ट घ्यायचं आहे. आणि फायनली आज तो दिवस आला आणि मी माझ्या बाळाला माझ्या कमाईतून जे मी कमावते, जे मला भेटतं त्याच्यातून मी फर्स्ट टाईम तिच्यासाठी काहीतरी घेतलेलं आहे. तर हे आहे ती बॅग, रविराज ज्वेलर्स तुम्हाला दिसत असेल. तर ही आहे ती बॅग आणि त्याच्यामध्ये आहे सुंदर असं गिफ्ट. तर आपल्याला शॉपमध्ये जास्त काही दाखवता आलं नाही, कारण संक्रांतीची खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे आम्हाला जास्त तिथे शूट घेताच नाही आला. त्यांची फुल परमिशन होती. त्यांनी तर उलट सांगितलेलं की जेव्हा तुम्ही पोस्ट कराल व्हिडिओ तेव्हा आम्हालासुद्धा कळवा, आम्हालासुद्धा सांगा, कारण ते सुद्धा सगळेजण माझे व्हिडिओ वगैरे बघतात. पण असा झाला विषय की तिथं खूप जास्तच गर्दी होती, त्याच्यामुळं मला तिथे जास्त व्लॉग शूट करता नाही आला. तर आता मी तुम्हाला व्यवस्थित असं माझ्या बाळाचं गिफ्ट तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही बघू शकता. आता ही समोरचा कॅमेरा आहे म्हणून मला एवढं ॲडजस्टमेंट होत नाही आहे, बट डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर डिझाईन आहे. आणि ही खूप सुंदर अशी चैन मी श्रीषासाठी बनवलेली आहे. आज पहिल्यांदा स्वतःच्या कमाईतून मी हे हातात घेतलेलं हे माझं तिच्यासाठी असलेलं हे पहिलं गिफ्ट आहे. आणि माझ्या अंगावर अक्षरशः काटे आलेत, म्हणजे मला आता एवढं भरून आलं की मी रडूसुद्धा शकते. पण पण कसं आहे असं, पण ती आनंद वेगळाच असतो. आपल्या कमाईतून आपण काहीतरी करतोय आणि त्याची एक वेगळी खुशी असती. एवढ्या दिवस मी नाही का प्रत्येक छोट्या गोष्टींसाठी फौजींकडून पैसे वगैरे घ्यायचे, किंवा मग मला त्याचं काही वाटत नसायचं. मी फक्त डिमांड करायचे की हा मला हे घ्यायचं आहे किंवा मला हे हवं आहे आणि ते मला वेळोवेळी भेटत पण होतं. कधी मला काही गोष्टी जरा लेट भेटल्या पण ते भेटलं, असं नाही की ते भेटलंच नाही. काही गोष्टी मला लेट भेटल्या त्यांच्याकडून, पण ते कधी नाही म्हणत नसायचे. कारण कसं आहे, फौजींच्या पाठीमागं पण फौजींचं सगळं म्हणजे एकट्यावरतीच आहे, घरचा कोणता सपोर्ट नाही आहे. आणि जशी तर आत्ता मी माझं मी थोडंसं त्यांना सपोर्ट करायला लागली आहे तेव्हापासून आमच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुरू आहेत. मग मी त्यांना पण जास्त कुठल्या गोष्टींचा लोड देत नाही किंवा त्यांच्या पाठीमागे सारखी किटकिट किटकिट करत नाही की मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, ते हवं आहे. कारण संसार दोघांचा असतो आणि मग त्याच्यामध्ये समजून पण थोडंसं घ्यावं लागतं. बट मी कधी जरी नॉर्मली एखादी गोष्ट बोलली की अहो असं असं करूयात किंवा हे हे हवं आहे, तर ते मला कधी नाही म्हणत नाहीत. भले ती गोष्ट मला थोडीशी लेट भेटती पण ते मला भेटतं. पण त्यांनी पण मी त्यांना पण सांगितलेलं, मी प्रेग्नन्सीमध्ये पण मी सात महिन्यापर्यंत काहीच डोक्यात नव्हतं ठेवलं. जोपर्यंत मी क्वार्टरला होते तोपर्यंत पण नाही का सगळं घरचं वगैरे बघणं करणं सगळं, म्हणजे मी कधी स्वतःचा विचार नाही केला किंवा बाबा आपण कमवतो तर आपण आपल्यासाठी दोन पैसे ठेवले पाहिजेत किंवा आपण आपल्यासाठी काहीतरी घेतलं पाहिजे, असं मनात कधीच काही नव्हतं. पण सा सेवन्थ मंथ नंतरपासून जे मी पैसे ठेवले होते, सेवन्थ मंथपासून पण मला वाटते डिलिव्हरी होईपर्यंत पण थोडेसे घरात पैसे दिले ते, थोडेसे ठेवलेले सेविंग थोडे घरात दिले होते फौजींना वगैरे लागलेले, तर तेव्हा दिले ते. कारण असं झालं होतं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्यांची रँक जेव्हा वाढली तेव्हा फौजी जेव्हा ट्रेनिंगला वगैरे गेले तर तेव्हा त्यांचं चार महिने पेमेंट बंद होतं, म्हणजे चार महिने पेमेंटच आलं नव्हतं कसलंच. तर त्याच्यामुळं तेव्हा पण नाही का सगळं मग स्वतःच्या ह्याने किंवा मग सगळं बघायचं करायचं सगळं म्हणजे नाही का, त्याच्यामुळं कधी जास्त विचारच नाही केला. बट मला घ्यायचं होतं हे फक्त माझ्या मनात नक्की होतं. तर हीच ती गोष्ट आहे जी मी माझ्या सेविंगमधून माझ्या श्रीशासाठी केलेली आहे. तर खूप जास्त आनंद होतो आहे आणि होते तर तिचे फोटो पण मी टाकेल, कारण आत्ता तिला इथं नाही घेते, कारण काल तिला इंजेक्शन दिलेलं आहे ट्रिपलचं आणि आत्ता तिने रात्रभर नाही का रडली नाही जास्त, पण रात्रभर जागी आहे. तिचा जरा पाय सुजला आहे, तिची जरा मांडी सुजली आहे आणि मग तिला बर्फाने वगैरे आता शेकून घेऊन तिला थोडीशी टॅबलेट वगैरे देऊन आता ती झोपली आहे. तर त्याच्यामुळं मग आता मी एकटीच बोलते, नाही तर मी तुमच्या सगळ्यांसमोर पण तिला वेअर केलं असतं. बट असो, मी तिला वेअर जे केलेली क्लिप आहे ती आहे आणि ती मी याच्या व्हिडिओच्या पुढं ती क्लिप मी तुम्हाला याच्यामध्ये टाकून देईल. तर हे घेतलं मी तिच्यासाठी चैन.
तर हे होतं तिच्या मम्माकडून तिच्यासाठी गिफ्ट. त्याच्यानंतर हे जे वाळे आहेत तुम्ही बघू शकता, तर हे वाळे तिला संक्रांतीला मम्मीने घेतलेले आहेत. वाळेसुद्धा खूप सुंदर आहेत. म्हणजे गोल्ड घेणार होती मम्मीसुद्धा, बट मम्मीचं ते गोल्डचं गिफ्ट पेंडिंग आहे आणि ते गिफ्ट तिला तिच्या बारशाला, तिचं नेम सेरेमनी आहे तेव्हा मिळेल किंवा तिच्या बड्डेला मिळेल. पण I think so तिची नेम सेरेमनी जेव्हा असेल तिच्या म्हणजे बारशालाच ते गिफ्ट मम्मी पप्पांकडून मिळेल जे गोल्डचं आहे ते. तर तिने आत्ता आम्ही म्हणजे <clears throat> गेलतो आणि खूप जास्त मला आवडले. म्हणजे ती काय अजून बसत वगैरे नाही आहे, बट ती आता एवढी पाय हलवती एवढी पाय हलवती ना, छुन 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 छुन. मग मम्मी म्हटली खूप छान वाटेल हे. तर हे तिला सुंदर असे बघा खूप छान आहेत. तर हे सुंदर असे वाळे मम्मीने तिच्यासाठी घेतलेले आहेत. तर ह्या दोन वस्तू आम्ही घेऊन आलो वगैरे आणि त्या सगळ्या गो घाई गोंधळामुळं आणि परत तिचं इंजेक्शन, त्याच्यामुळं मला व्लॉग पोस्ट करता नाही आला किंवा मला बोलता नाही आलं कॅमेरासमोर. ऑन the spot direct घ्यायलाच गेलो दुपारचं आणि घेऊन आलो. आल्यानंतर पण मग खूप थकलेलो आम्ही, सहा सात वाजलेले, कारण संक्रांतीची बाकीची शॉपिंग पण होती, बांगड्या वगैरे घ्यायच्या होत्या. पण ही रडत होती त्याच्यामुळं जास्त थांबता नाही आम्हाला तिथं आलं. सो आले की मग तिला फक्त वेअर वगैरे केली, फोटोज वगैरे काढले तिचे, व्हिडिओज वगैरे घेतले आणि मग आत्ता आत्ता मी फ्री आहे. संक्रांत वगैरे झाली, मी आज व्यवस्थित आहे आणि माझी पण तब्येत आता थोडीशी खराब झाली, कारण काल मी फर्स्ट टाईम अशी बाहेर गेली असेल डिलिव्हरीनंतर आणि पूर्ण फिरून वगैरे आली देवाला वगैरे जाऊन, तर मला आता जरा सर्दी वगैरे झाली आहे, चेहऱ्यावरून तुम्हाला दिसतच असेल. पण ह्या खुशीच्या समोर हे माझं दुखणं काहीच नाही, कारण स्वतःने काहीतरी केलं किंवा स्वतःने काहीतरी स्वतःच्या मुलीसाठी बनवलं, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही असू शकत माझ्या लाईफमधली तरी. कारण हे माझ्या लाईफमधलं, मी जशी कमवते आहे तसं हे माझ्या लाईफमधलं हे पहिलं गिफ्ट आहे आणि हे पहिलं गिफ्ट मी फौजींना न देतासुद्धा हे पहिलं गिफ्ट फौजींना I think पहिलं गिफ्ट हे दिलं होतं की मी त्यांना फ्लाईटने घेऊन गेलेली, म्हणजे मी तिकीट वगैरे केलं होतं त्यांना न सांगता, तर ते त्यांच्यासाठी होतंच. बट गोल्ड वगैरे काय असेल तर हे सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या पिल्लूसाठी बनवलेलं आहे, श्रीषासाठी. तर होप सो सगळ्या तुम्हाला पण सगळ्यांना खूप जास्त आवडलं असेल. आणि मग संक्रांतीच्या ब्लॉगमध्ये तुमचे बरेचसे क्वेश्चन आहेत की दीदी तू आत्ताच व्हिडिओ टाकलाय, फौजींसोबत तू सासरी गेली आणि मग तू आता परत तिकडे कशी काय, तर या गोष्टीचं उत्तर किंवा याचं ॲन्सर पण तुम्हाला द्यायचं आहे. तर हे ॲन्सर तुम्हाला भेटेल आपल्या संक्रांतीच्या व्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून. फक्त कसं वाटलं मला गिफ्ट सांगा, कारण मी तरी खूप जास्त खुश आहे, मला तर खूप जास्त आवडलं आहे. आता तुम्हीसुद्धा मला सांगायचं की तुम्हाला हे गिफ्ट कसं वाटलं आणि तुम्हीसुद्धा माझ्या श्रीषाला भरपूर सारं प्रेम द्या.
आणि असंच सपोर्ट कायम असू द्या. सपोर्ट असणं आणि ॲक्च्युअलमध्ये ते पूर्ण निभावणं, म्हणजे जसं आता बेबी झालं आहे तसं तर तुम्ही बघताय मी जवळजवळ पंधरा वीस दिवस सासरी होते, बट तिथं मला एकही व्लॉग शूट करता आला नाही किंवा एकही व्हिडिओ घेता आला नाही, म्हणजे एक नॉर्मल क्लिपसुद्धा घेता आली नाही. इवन माझे एक प्रमोशनसुद्धा झाले नाहीत. मला सगळे डी एम यायचे, दीदी पार्सल पोहोचलेत, मग तू प्रमोशन कधी करणार आहे, प्रमोशन कधी करणार आहे. बट मला तिथं टाईमच भेटत नव्हता की मी प्रमोशन करेल. म्हणून सांगते, फॅमिली सपोर्ट पण खूप मॅटर करतो. त्यांची फक्त परवानगी आहे या सगळ्या गोष्टींना, पण ॲक्च्युअलमध्ये माझ्या इकडं असं होतं की माझा भाऊ असू देत, मम्मी असू देत, पप्पा असू देत, एक एक वेळ मम्मी घरातली सगळी कामं सोडून तिला घेऊन बसते आणि त्याच्यानंतर मग माझी सगळी काम म्हणजे हे पोस्टिंग वगैरे होतं, सगळं व्हिडिओ प्रमोशन वगैरे सगळं होतं. कारण श्रीशा तुम्हा सर्वांना सांगितलं की श्रीशा पहिल्यापासूनच खूप जास्त रडती, म्हणजे खूपच चिडचिडी आहे, खूप जास्त रडती ती. तर त्याच्यामुळं तिला कॅरी करून म्हणजे तिला बघून ह्या सगळ्या गोष्टी कवर करणं एवढं पॉसिबल नाही आहे. त्यासाठी जेव्हा मी सासरी गेले तेव्हा मला सगळं झालेलंच नाही. एकतर मग घरातली कामं आणि घरातली कामं झाली की मग हिला बघायचं, मग त्याच्यातून पण मग प्रमोशन आणि मग परत चिडचिड व्हायची, मग त्याच्यामुळं राहून जायचं नाही का. फौजींचं आणि माझं पण थोडंसं मग हे व्हायचं, त्याच्यामुळे मला होतच नव्हतं तिथं. पण इथं असं आहे की इथं घरातली कामं पण शक्यतो मी केलं तर एखादं काम करते, नाहीतर मी कामच करत नाही घरातलं. इवन मम्मी सगळी घरातली कामं बघून मग तिला घेऊन बसते. तास दीड तास तर एका प्रमोशनला जातोच, तर तेवढा वेळ तिला बसून घ्यावं लागतं, ठेवावंच लागतं मम्मीला. जर ती झोपलेली असेल तर ठीक आहे, होऊन जातं सगळं व्यवस्थित. पण ती आत्ता शांत झाली आहे एवढ्या आठ पंधरा दिवसामध्ये. तुम्हाला सांगितलं मी की आत्ता श्रीशा शांत झाली आहे, तर श्रीशा पहिले खूप रडायची, खूप रडायची, खूप म्हणजे अनलिमिटेड रडायची, त्याच्यामुळं मग काहीच होत नव्हतं. बट आता ती सुद्धा शांत झाली आहे. पण मी त्यातून पण माझ्या फॅमिलीचा एवढा मोठा सपोर्ट की त्यांच्या सपोर्टमुळे मी आता इथंपर्यंत आहे किंवा आता मी हे स्वतःच्या जीवावर स्वतःसाठी करू शकते नाही का, किंवा मी अभिमानाने सांगू शकते एखाद्याला की हा बाबा मी माझ्या लेकीला माझ्या स्वतःच्या पैशातून किंवा माझ्या स्वतःचं सेल्फ गिफ्ट मी माझ्या बाळासाठी घेतलेलं आहे म्हणून हे खूप प्राऊडली मी सांगू शकते. बट ह्या गोष्टी एवढ्या पॉसिबल नसतात, त्याला सगळ्या गोष्टींकडून आपल्याला सपोर्ट लागतो, जो की मला माझ्या माहेरी भेटतो. सासरी कोणी ना कोणी आजारी असतं, कोणाचा पाय दुखतो, कोणाला बाहेर जायचं असतं, कोणाला कामाकडे जायचं असतं. सो मला तिथं फक्त परवानगी आहे त्या सगळ्या गोष्टींची की हा तू कर, हा तू कर. बट तसं पूर्ण जे असतं ना की हा बाबा ठीक आहे, हिचं मी बघते सगळं किंवा ते तसं मला अजिबात नाही आहे. आणि मी आता अपेक्षा पण सोडून दिली आहे. तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये पण ऐकलं की बारामतीला गेल्यानंतर मी सगळ्या गोष्टी एकटीनेच कॅरी केलेत किंवा सगळ्या गोष्टी एकटीने हँडल केलेत. सो आता मी शिकली एकटीने कसं हँडल करायचं.
आणि आता श्रीशू शांत पण झाली आहे. सो मला आता प्रॉब्लेम काहीच येत नाही प्रमोशनला वगैरे, मी आरामात सगळं करू शकते. प्लस तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची झाली, शंभू शंभू असं आहे की शंभू एक एक वेळ त्याची बस असते, म्हणजे आमच्या गावाकडे जास्त गाड्या नाही आहेत, आम्ही खूप खेडेगावात राहतो, खूप सर्वसाधारण म्हणजे खूपच आमचं डोंगरात गाव आहे म्हटलं तरी चालेल, तर इकडं गाड्यांचा वगैरे खूप जास्त प्रॉब्लेम असतो. पण शंभू असं आहे की शंभू एक वेळ त्याची बस जाते, कधी कधी बस निघून जाते, मग तो ह्याला त्याला हात करून जातो गाड्यांना. पण माझं प्रमोशन करणार, जर ती सकाळी झोपली असेल तर तो माझं प्रमोशन करतो, आणि जर ही रडत असली तर त्याचा पाय अजिबात घरातून निघत नाही. श्रीशा जर रडत असली तर मग तो तिला कंटिन्यू घेणार, तिला फिरवणार. म्हणजे नाही का मला कुठल्या गोष्टींची, मम्मी जरी स्कूलला गेली असेल आणि श्रीशा जरी रडत असेल किंवा मग मला जर रात्रभर मी खूप जास्त जागरण झालं माझं, श्रीशाने जर मला रात्रीचं जागवलं जास्त, तर सकाळचं मग ऑब्व्हियसली मला जरा थोडंसं झोपावंच लागतं आठ नऊपर्यंत तरी. एकतर आत्ताच माझे डोळे बघा कसे झालेले आहेत. तर पण तो असा आहे की मग तो एक दीड दोन तास पण श्रीशाला एकटा हँडल करतो, एकटं सांभाळतो, एकटं सगळं तिचं बघतो. म्हणजे तो पण अजून काही खूप मोठा नाही आहे, तो आता आठवीला आहे फक्त, चौदा वर्षांचा आहे तो. तरीसुद्धा तो प्रॉपर सगळं शिकलेला आहे की लहान बेबीना कसं कॅरी करायचं किंवा त्यांच्यासोबत कसं खेळायचं. आणि श्रीशा सगळ्यात जास्त त्याच्याकडेच राहते, म्हणजे त्याने एवढी सवय लावली ना तिला अशी घेऊन सगळीकडे फिरवायची की श्रीशा पूर्ण घरामध्ये सगळ्यात जास्त त्याच्याकडेच राहते. सो म्हणजे एवढं मला सपोर्ट आहे की तो त्याच्या स्कूलचा विचार करत नाही किंवा असं नाही म्हणत, तो म्हणतो दीदी हा ठीक आहे तू जरा वेळ आराम कर, मी तिला घेतो वगैरे. त्याच्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल झाल्या आणि आता मी इथंपर्यंत आहे. तर जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे, कारण ही पहिली खुशी आहे जी तुमच्यासोबत मी शेअर करते. कारण आत्तापर्यंत तुम्ही माझे व्लॉग बघितले असतील पण कधीच कुठल्या व्लॉगमध्ये असं की मी स्वतः काहीतरी केलं आहे, गोल्ड असू देत किंवा काय असू देत, कधीच तुम्ही पाहिलं नाही कोणत्याच व्लॉगमध्ये. लास्ट टाईम जेव्हा ॲनिव्हर्सरी होती तेव्हा पण फौजींनीच मला इयरिंग्स गिफ्ट केलेल्या. सो मी असा एकही व्लॉग कुठला घेऊन नाही आले की बाबा हा मी माझ्या कमाईतून हे हे केलं, क कधीच नाही. कारण कसं असतं की घरचं पण सगळं बघावं लागतं, घरच्या पण काही अडचणी असतात, प्रॉब्लेम असतात आणि त्यांच्या एकट्यावरती लोड देऊन मला चालत नाही, त्यांना पण सपोर्ट करावा लागतो. सो त्याच्यामुळं आणि मग त्यांना सपोर्ट करावा लागतो म्हणूनच माझी फॅमिली मला खूप जास्त सपोर्ट करते की बाबा हा तुम्ही दोघं शून्यातून वरती येत आहे. म्हणजे नाही का फौजींचं घर प्रॉपर्टी असं काहीच नव्हतं लग्नाच्या अगोदर की बाबा त्यांच्याकडे खूप प्रॉपर्टी आहे अगोदरची किंवा त्यांच्याकडं शेती आहे किंवा त्यांच्याकडं खूप इन्कम, अगोदरचीच बँक बॅलन्स सेविंग आहे, असं काहीच नव्हतं. लग्न झाल्यापासून पण तेच सगळं बघत होते. घरातलं असू देत, माझं शिक्षणाचं असू देत, माझं तीन वर्ष शिक्षण, त्याच्यानंतर पण सगळी हाऊस, कुठं फिरायला वगैरे सगळं ते एकटेच डिपेंड, म्हणजे एकटेच बघायचे सगळं. पण आत्ता जसं मी कमवायला लागले किंवा माझं इन्कम जसं सुरू झालं तसं मी त्यांना कधीच कुठल्या गोष्टींमध्ये कमी पडले नाही. जिथं माझी गरज होती, जिथं मी हवी होती तिथं मी त्यांच्यासोबत फायनान्शियली असू दे किंवा सगळ्याच गोष्टीने माझा सपोर्ट होता त्यांना. सो पण आज मी पहिल्यांदा घेतलं आहे, त्याची खुशी खूप वेगळी आहे, त्याच्यामुळे आता मी एवढं सारं बोलते आहे, तर तुम्हीसुद्धा समजून घ्या. आणि हा व्लॉग आता मी इथेच एंड करेल, कारण मग व्लॉग खूप आपला लेंदी होईल. जर कधी सांगायचं झालंच फौजींची पहिल्यापासूनची कहाणी, स्टोरी वगैरे, तर त्याच्यावरती आपले वेगळे व्लॉग येतील, किंवा आत्तापर्यंत आमचा संसाराचा सगळा गाडा जसा आला आहे ना, की जसं त्यांची शून्यातून झालेली जी सुरुवात आहे ती जर कधी स्टोरी सांगायची झाली ना तर त्याच्यावरती एक मी वेगळा व्लॉग बनवेल. सो हा व्लॉग कसा वाटला सांगा आता, आणि खूप सारं प्रेम द्या. तर बाय बाय सर्वांना, आणि सर्वांनी सर्वांची काळजी घ्या. धन्यवाद.
सगळं.
तर फायनली आम्ही आलो घरी आणि घरी आल्यानंतर बघा मम्मीने तिला लगेच पायामध्ये वाळे घालून घेतले आणि ती आता खूप जास्त पाय हलवून हलवून खेळती, पाय खूप हलवती ती, त्याच्यामुळे मग ते तिला खूप छान वाटायचं मम्मीला.
आचन चुन चुन आचन चुन चुन आचन चुन चुन.
आणि त्याच्यानंतर बघा आमच्या बबड्याला लगेच आम्ही संध्याकाळी चैन पण घातली गळ्यात आणि तिला ती चैन खूप सुंदर दिसत होती, म्हणजे खूप छान दिसत होती. लगेच आलेलं नाही घातली, मग देवासमोर ते घेऊन गेलो तिथं वगैरे ठेवली. आणि त्याच्यानंतर बघा संध्याकाळी मग तिला आपण ही चेन वेअर केली आणि तिला खूप सुंदर दिसत होती, खूप छान दिसत होती आणि सगळेजण खूप जास्त हॅप्पी पण होते. आणि त्याच्यानंतर मग मी फौजींना पण सांगितलं कॉल करून की तिला असं घेऊन आलो आहे आणि मग त्यांना व्हिडिओ कॉल केला, त्यांना पण दाखवलं, तर ते पण खूप जास्त खुश झाले, त्यांना पण खूप आनंद झाला, त्यांना पण भारी वाटलं की एवढी सुंदर चेन आणली.